तर अवैध मुरुम उपसा प्रकरणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा काका अजित पवार यांची पाठराखण केलेली आहे. आयपीएस अधिकाऱ्यांची भूमिका योग्य आहे, मात्र अजित पवारांच्या बोलण्याच्या शैलीमुळे घोळ झाला हे सर्वांना माहीत आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्यांना पुढे करून मीडिया ट्रायल सुरू असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. भ्रष्टाचार प्रकरणाची मीडिया ट्रायल करा असं रोहित पवारांनी नमूद केलंय. या प्रकरणी राज्याच्या नेतृत्वाने कार्यवाही केल्यास योग्य राहील असंही रोहित पवार म्हणाले. रोहित पवार यांनी अजित पवारांच्या समर्थन करत असताना काय ट्विट केलंय बघूया.
सर, वो मुझे आप।
कुर्डुवाडी प्रकरणामध्ये महिला आयपीएस अधिकारी यांनी घेतलेली भूमिका योग्यच होती, पण त्या ठिकाणी झालेला घोळ अजितदादांच्या हिंदीमुळे आणि बोलण्याच्या शैलीमुळे झाला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. याबद्दल स्वतः अजितदादांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण तरीही जाणून बुजून काही प्रामाणिक पण सिलेक्टिव्ह भूमिका घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना पुढे करून मीडिया ट्रायल केली जाते आहे हे मात्र नक्की. मित्रपक्षांच्या नेत्यांची विनाकारण मीडिया ट्रायल करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नांची, युवांच्या प्रश्नांची, महिला सुरक्षेच्या विषयाची, पुरावे दिलेल्या भ्रष्टाचार प्रकरणांची मीडिया ट्रायल करून राज्याच्या नेतृत्वानं कार्यवाही केली तर अधिक योग्य राहील असं रोहित पवारांनी ट्विट करत काका Ajit Pawar यांची पाठराखण केली आहे.
Zee चोवीस तास.